सहकार मंत्री इथं आले, तुमचं उपोषण सुटलं, काय ठरलं, काय शब्द दिला?
त्यांनी याबाबत चौकशी करूया, खोलवर चौकशी, आणि आमची मागणी मान्य केली. फॉरेन्सिक सिस्टम ऑडिट, ज्या ठिकाणी हा फ्रॉड केलेला आहे, ज्या खात्यामध्ये यांनी हे पैसे फिरवलेले आहेत, त्या खात्याची म्हणजे त्या संस्थेची एक तर चौकशी अशी पद्धतीने करावी का ते एक प्रकारे संस्था आपण ज्याला म्हणतो त्यांना कर्मचाऱ्यांना बाहेर काढून ही पारदर्शक चौकशी करावी.
पारदर्शक चौकशीसाठी त्यांनी अधिकारी नेमणुकीची जी एक हे केलेली आहे, ग्वाही दिलेली आहे आणि AR साहेबांकडून त्याचं एक लेखी आम्हाला एक पत्र द्यायचं त्यांनी
ग्वाही दिली,
लेखी पत्र द्यावं आम्हाला,
सांगितलेलं आहे आणि तोपर्यंत त्यांनी संस्थेकडून ज्या कारवाई चाललेल्या आहेत त्या तत्काळ स्थगित करायला सांगितले.
तात्काळ स्थगिती करा.
स्थगित केलं, मान्य केलंय.
हो साहेब,
म्हणजे एकंदर तुम्ही समाधानी आहे का आता?
हो, समाधान.
आमच्या सध्या त्याच म्हणणं आहे, मागण्या होत आहे की आमची तात्काळ कारवाई स्थगित करा, आमची पारदर्शक चौकशी होऊ द्या एखाद्या अधिकाऱ्याकडून.
चौकशी लावा.
आम्ही गुन्हेगार सापडतोय, आम्हाला मान्य आहे, संस्था गुन्हे सापडते, संस्थेवर कारवाई झाली पाहिजे, एवढीच आमची पण मागणी होती.
मंत्री महोदय इथं आपुलकीनं आले, तुमचा प्रश्न समजून घेतला, तातडीनं उपाययोजना केली, काय भावना?
नाही, नक्कीच आनंद आहे ना साहेब की त्यांनी लक्ष दिलं या गोष्टीकडं.
आनंद आहे साहेब आम्हाला, भाग्यविधाते आहेत, आनंद आहे आम्हाला खूप, त्याबद्दल आमचं दुमतच नाही आहे.
आणि
त्यांनी जर आम्हाला अन्यायापासून म्हणजे आमच्यावर झालेल्या अन्यायाला जर वाचा फोडली साहेबांनी तर आम्हाला नक्कीच आनंद आहे त्याच्यामध्ये. आमच्या फक्त आमची भावना एकच आहे, साहेब हे साहेबच आहेत, फक्त आमची भावना एक आहे का आमच्या जमिनी गोरगरिबांच्या वाचाव्या, एवढी इच्छा आमची. आम्ही एकही रुपया कर्ज घेतलं नाही हे ठाम आहे आम्ही. आम्हाला
दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
दोषी
दोषींवर एक कारवाई झाली पाहिजे
तुम्ही दोषी असाल तर
साहेब, दोषी कोण आम्ही
याच्यामध्ये.
तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो,
असो आमच्यावर होऊन द्या, संस्था निघाली संस्थेवर होऊन द्या, एवढाच आहे.
आमचं फक्त म्हणणं आहे की त्या संस्थेचे पैसे आम्ही काढले, पुढं आधार कार्ड पॅन कार्ड दाखवून ते पैसे काढले आणि आम्ही स्वतःसाठी वापरले, हे आम्हाला दाखवा. पण ती जर हेराफेरी झाली असेल तर त्याला आमचा जबाबदार नाही आम्ही, कारण आम्हाला माहिती नाही गोष्टी कशा काय गोष्टी केलेल्या आहेत. आमच्याकडून फक्त मॉर्गेज करून घेतले साहेब, याच्या पलीकडे यांनी सगळी कागदपत्र रंगवलेली.
हा सगळा प्रॉब्लेम आहे, हा सगळा लॉकडाऊन मधला प्रॉब्लेम.
लॉकडाऊन मधला कुठे जाता येत नव्हतं, येता येत नव्हतं, आलेलो नाही.
त्याच्यामुळे आम्ही काही इथं सह्या करायला आलेलो नाही.
आणि तसं जर
5-5
ते नक्कीच
त्यांचं म्हणणं असेल, त्यांचं जर तसं म्हणणं असेल का यांनी पैसे फिरवले, तसे आम्हाला त्यांनी फुटेज शिशी फुटेज दाखवावे, लाईव्ह दाखवावं आम्हाला.
लाख रुपये आमच्या खात्यांवर फिरलेत, 25-25 लाख रुपये फिरलेत, याला आम्ही जबाबदार नाही.
आता उपोषण सुटलेलं आहे, तब्येतीची काळजी घ्या.
नक्कीच साहेब.
नक्की साहेब,
आम्ही नेहमी तुमच्या सोबत सगळे बातमीदार आहोत.
हा होता, हरकत नाही. म्हणजे आता खूप चांगल्या पद्धतीने आता स्वतः आलेत सहकार मंत्री त्या खात्याचे, त्यामुळे आता उपोषण सुटले असं अधिकृत म्हणायला काय हरकत नाही.
हरकत नाही. ठीक.
ओके.
चला, शुभेच्छा तुमच्या आरोग्याला.